तलाठी शिवाजी तोटरे यांची सेवानिवृत्त शिक्षकास अर्वाच्य भाषेत शिवीगाळ व जीवे मारण्याची धमकी. मागील अनेक वर्षांपासून मुखेड तालुक्यातील लेंडी प्रकल्पाचं काम रखडले आहे. याकरिता शेतकऱ्यांची शेकडो एकर जमीन संपादित करण्यात आली आहे. या शेत प्रकल्पांना नुकसान भरपाई अनुदान देण्याची प्रक्रिया सुरू आहे. अशाच प्रकारे मौजे इटग्या पमू, तालुका मुखेड येथील प्रकल्पग्रस्त शेतकरी योगेश निशिकांत कोठारे यांची लेंडी प्रकल्प रावणगावमध्ये जमीन गेली आहे. प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना नोटीस देण्याचं काम सुरू असल्याने त्यांचे वडील सेवानिवृत्त शिक्षक निशिकांत कोठारे यांनी इंडिया सज्जाचे तलाठी शिवाजी तोटरे यांच्याशी 9 मे 2025 रोजी वारंवार संपर्क केला, परंतु त्यांनी फोन उचलला नाही. त्यानंतर 11 मे रोजी तलाठी शिवाजी तोटरे यांनी कोठारे यांना कॉल केला, परंतु निशिकांत कोठारे हे ज्येष्ठ नागरिक तथा सेवानिवृत्त शिक्षक आहेत याची माहिती असताना देखील तोटरे यांनी त्यांच्याशी अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करीत त्यांना जीवे मारण्याची धमकी दिली आहे. हा प्रकार भ्रमण ध्वनीमध्ये कॉल रेकॉर्ड झाला असून कशा प्रकारे एक तलाठी सामान्य शेतकऱ्याला धमकावतो हे लक्षात येत आहे. त्यामुळे प्रशासनाची मुजोरी वाढल्याने प्रकल्पग्रस्त शेतकरी योगेश निशिकांत कोठारे यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे बुधवार दिनांक 14 मे 2025 रोजी तक्रार देऊन मुजोर तलाठी शिवाजी तोटरे यांच्यावर प्रशासकीय कारवाई करावी अशी मागणी केली आहे. अन्यथा या विरोधात आमरण उपोषणाचा इशारा दिला आहे. इतक्या सध्याचे तलाठी शिवाजी तोटरे कशा प्रकारे बोलत आहेत याचे कॉल रेकॉर्डिंग पुढील प्रमाणे.
हॅलो.
इथं आलो बघा, वडगावकरच्या दुकानाला आलो इथं.
हा, येवला लाव, येवला लाव. येवला लाव.
अरे कुठं कशाला बोलायचं मग असं? मी मुख्यमंत्र्याला फोन टाकून आलो, एवढी गडबड होती तर असं.
येवला लाव की, येवला लाव की.
अरे एवढी गडबड कसा? तसं नाही, तू मी काय म्हणतो, मुख्यमंत्री साहेब गेल्यापारी येतो म्हणतो होतो.
हे बघ.
तू आता या इथं ये, दम आहे की नाही, हे आहे की नाही म्हणाला असं, त्याच्यामुळे येऊन बसलो बाबा.
हे बघ. हा बस की, येतो, आलोच मी, आलोच, काळजी करू नको, येतो.
बाबा, काळजी फुलजी तर म्हण नको. तुझ्या मायला निवडतात ते येऊन खपसून टाकून दे मग लवड्यात गेली नोकरी फुकरी. तू असं येऊन फोन करायचा मला, गांडू समजू नको. इथंच राहायचं आहे मला बी, तुला बी इथंच राहायचं आहे. हो.
जाऊ द्या हो.
हा नाही, ते दुसरं कुणाला तर बोलत जा.
जाऊ द्या.
बरं झालं का?
चांगलं हे लाश आहे. तू इथं जे 2 घंटे झालं तुला येऊन बघलाला, वाट बघला, वडगावकरच्या दुकानात बसला, त्याच्या पोकळ धमक्या, कोरड्या धमक्या, काय मर्डर करणारच का तू?
येवला लाव रे बाबा, आलो, काळजी करू नको.
अरे येवला लाव म्हणजे कशाला?
कुठं जाऊ तू?
तुझी वाट बघला, वाट बघला म्हणलास की मला.
थांब की होय की मग तिथं तू 10 वेळेस फोन केलो मी, उचलला नाहीस. हा.
Hello hello.
तुझ्यासाठी तर दौरा फोन टाकून आलो.
हॅलो.
हा.
हा हॅलो पाटील.
हा.
काय झालं?
कोण बोलाले?
पोलीस वाट बघत बसला इथं.
मी शशिकांत तेलंग बोलतो.
मी आलो तिथं, आल्यावर बोलू त्यांना काय आहे ते त्यांचं काय ते लई.
नाही नाही, म्हणजे काय काम आहे सांगा की.
काय नाही, त्यांनी बघतो म्हणलाले ना, बघूत की आता तिथं काय आहे ते बघूत काय करणार.
आता ते कुठे म्हणालेत काय?
तू बघतो म्हणा.
रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे, काय आहे ते सर्व सांगतो की आल्यावर तिथं. येवला लाव.
आल्यावर बरं, तुका बोलू पाहिजे नाही मजा झालं, तू वाट बघणार म्हणून बघ कोणाला इथं.
अशा प्रकारे जर जबाबदार महसूल कर्मचारी असलेले तलाठी शिवाजी तोटरे एका सेवानिवृत्त म्हणजेच ज्येष्ठ नागरिक असलेले निशिकांत कोठारे यांना धमकावत असतील तर यावर जिल्हाधिकारी राहुल कर्डिले काय करावे, काय करतात याकडे आता सर्वांचं लक्ष लागले. दैनिक माहिती संपादक विनायक कामठेकर यांचा रिपोर्ट.